रामटेक तालुक्यात यंदाचा इयत्ता 10वीचा निकाल उत्साहवर्धक ठरलाय. राज्य माध्यमिक शिक्षण मंडळानं मंगळवारी 13 मे रोजी निकाल जाहीर केला असून रामटेक तालुक्याचा निकाल 93.83% झळकला आहे. हा निकाल केवळ आकड्याचा खेळ नसून विद्यार्थ्यांच्या मेहनतीची आणि पालक शिक्षकांच्या समर्पणाची साक्ष आहे. तालुक्यात एकूण 2237 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 2099 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये 378 विद्यार्थ्यांनी प्रावीण्य श्रेणी, 732 विद्यार्थ्यांनी ए ग्रेड, 772 विद्यार्थ्यांनी बी ग्रेड तर 217 विद्यार्थ्यांनी 5 ग्रेड मिळवला आहे. विशेष म्हणजे यंदा तालुक्यात 12 शाळांचा निकाल 100% लागला असून त्या शाळांनी आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. या निकालात सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं आहे शीतलवाडी रामटेक येथील सई महल्ले हिनं. प्रोव्हिडन्स स्कूल मनसरची ही विद्यार्थिनी असून तिनं 95.40% गुण मिळवत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. सई केवळ अभ्यासातच नव्हे तर वक्तृत्व, सांस्कृतिक कार्यक्रम आणि इतर सहशालेय उपक्रमातही आघाडीवर आहे. तिच्या यशामागे आईवडिलांचं मार्गदर्शन, शिक्षकांचे परिश्रम, टक्के मोर कोचिंग क्लासेसचे शिक्षक व तिची स्वतःची न थकणारी मेहनत हे घटक आहे. सईच्या पाठोपाठ त्याच शाळेतील पूर्वा इरखेडे हिनं 95.20% गुण मिळवून तालुक्यात दुसरा क्रमांक मिळवला आहे. पूर्वा ही अभ्यासात अत्यंत कुशाग्र असून तिला वाचन आणि लेखनाची विशेष आवड आहे. तिच्या शांत आणि समर्पित स्वभावामुळे शाळेत तिचं वेगळंच स्थान आहे. या दोन्ही विद्यार्थिनींच्या घरामध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रामटेक तालुक्यातील पदाधिकारी सई आणि पूर्वाच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांना पुष्पगुच्छ देऊन गोड भरवून सन्मान केला. हे यश केवळ घरगुती नव्हे तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी आहे. या यशामुळे शीतलवाडी, मनसर आणि संपूर्ण रामटेक तालुक्यातील पालकांमध्ये आपल्या मुलांकडून अधिक अपेक्षा निर्माण झाल्या. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यातील समन्वयाने शिक्षणाचा दर्जा उंचावू शकतो याचा हा उत्तम नमुना आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या गावाचं आणि तालुक्याचं नाव उज्ज्वल करता येतं हे या मुलींनी दाखवून दिलं आहे. सई आणि पूर्वाच्या यशाचं आलेख पाहता भविष्यात त्या आपल्या क्षेत्रात निश्चितच मोठं योगदान देतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
सई प्रवीण महल्ले. मी प्रॉव्हिडन्सची विद्यार्थिनी आहे आणि तालुक्यातून पहिली आहे. 95.40% आहे मला आणि I am very grateful की सगळ्यांनी मला एवढं सपोर्ट केला, कारण की जेवढे मला भेटलेले आहे आता ते ॲक्च्युली माझं एकटीचं असं काहीच नाही आहे. माझ्या आईबाबांनी, माझ्या टीचर्सनी, माझ्या ट्युशन टीचर्सनी, स्कूल टीचर्सनी मला खूप सपोर्ट केला आणि खूप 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 जास्त त्यांनी प्रत्येक गोष्ट जसं हात धरून एकदम छानपैकी शिकवलेली आहे. आणि IAS, IPS कॉम्पिटेटिव्हसाठी बघेन. ॲक्च्युली माझं हिस्ट्री, जॉग्रफी, लँग्वेज थोडं छान होतं, तर बघेन मी कॉम्पिटेटिव्हसाठी ट्राय करेन.
तालुक्यामधून दुसरा क्रमांक मिळविला आहे आणि मी प्रोव्हिडन्स स्कूल मनसर या स्कूलची विद्यार्थिनी आहे आणि मला 95.20% पर्सेंटेज मिळालेले आहे. याबद्दल मी खूपच आनंदित आहे. याचा पूर्ण श्रेय, पूर्ण तर नाही पण माझ्या या यशात खूप जणांचा सहभाग होता, मोलाचा वाटा होता. सगळ्यात आधी मी आपल्या आईवडिलांचं सांगेल की माझ्या आईवडिलांचं माझ्या यशामध्ये खूप मोठा सहभाग होता. त्यांनी मला भरपूर सपोर्ट केले आणि मला असं वाटते की अशाच प्रकारे सगळ्या मुलांच्या आईवडिलांनी त्यांना सपोर्ट करावा आणि त्यांच्या यशामध्ये मोलाचा वाटा द्यावा. नंतर मी माझ्या शिक्षकांचा आभार मानेल.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.